बातमी नेपाळमधील बस दुर्घटनेसंदर्भात आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या वैद्यकीय कक्षाची मदत त्यांना मिळणार आहे. प्रवाशांना विमानाने महाराष्ट्रामध्ये आणण्यात आलेलं आहे, तर जखमींवर बॉम्बे रुग्णालयामध्ये उपचार होणार आहेत. वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख Rameshwar Naik यांनी समन्वय साधलेला आहे. नेपाळमध्ये बस दुर्घटना झाली होती, यामध्ये महाराष्ट्रातील काही नागरिक हे मृत्युमुखी पडले तर काही जखमी झालेले आहेत. या जखमी प्रवाशांना आता विमानाने महाराष्ट्रामध्ये आणण्यात आलेलं आहे. तर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा जो वैद्यकीय कक्ष आहे त्याची मदत यांना मिळणार आहे. वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख Rameshwar Naik यांनी समन्वय साधलेला आहे. काही दिवसांपूर्वी नेपाळमध्येही बस दुर्घटना झाली होती. जळगावमधले बरेच नागरिक भाविक या ठिकाणी या बसमध्ये होते आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे. काही जण जखमी झाले, त्या जखमींना आता महाराष्ट्रामध्ये आणलं जात आहे. बॉम्बे रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार होणार आहेत आणि यावेळी Devendra Fadnavis यांच्या वैद्यकीय मदत कक्षाची त्यांना मदत होणार आहे.